वर्चस्व ग्रुप शहरात धार्मिक वारसा जोपासून सामाजिक चळवळ चालवत आहे. ग्रुपच्या युवकांनी हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिराचे रूप पालटले. धार्मिक परंपरा जोपासत असताना सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना आधार देण्याचे कार्य वर्चस्वने केले असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. वर्चस्व ग्रुपच्या वतीने श्री हनुमान जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंगलगेट वंजार गल्ली येथे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी आमदार जगताप बोलत होते. प्रारंभी महाआरती करण्यात आली आणि उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. पाहुण्यांचे स्वागत वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर यांनी केले. प्राध्यापक माणिक विधाते यांनी श्री हनुमान जन्मोत्सवाच्या भाविकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील भाविक, युवक आणि महिला उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.